बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेते अजूनही रिक्तच. महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेते अजूनही रिक्तच. इंडिया आघाडीची सरकारविरोधात जोरदार निदर्शने. महाराष्ट्रात विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवून लोकशाहीची थट्टा सुरू असल्याचा आरोप करत आज इंडिया आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराज समाधी स्थळावर तीव्र आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाच्या वेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधिमंडळ अध्यक्षांवर टीका करण्यात आली. राज्यात बहुसंख्य विरोधी आमदार असूनही त्यांना विरोधी पक्षनेतेपद नाकारलं जात असल्याची टीकाही आंदोलकांनी केली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना काँग्रेस शहराध्यक्ष सचिन चव्हाण म्हणाले, आज महाराष्ट्राला विरोधी पक्षनेता नाहीये. विरोधी पक्षनेता न देण्याचं कारण म्हणजे त्यांची दडपशाही आणि त्या दडपशाही अंतर्गत चालू केलेला भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर येऊ नये. ईव्हीएमचा घोटाळा करून हे सरकार बसलं आहे. आज त्यांच्याकडे संख्याबळ आहे. त्या संख्याबळाच्या ताकदीवर, जोरावर दडपशाही आणि हिटलरशाही मार्गामुळे सरकार विरोधी पक्षनेता हे पद आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देत नाही. विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून सातत्याने होत असून घटनात्मक पदांचा गैरवापर करून विरोधकांची भूमिका दुर्लक्षित केली जात आहे, असा गंभीर आरोप काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांनी यावेळी केला. या आंदोलनात शिवसेना ठाकरे जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, विजय देवणे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, सतीश कांबळे, आपचे संदीप देसाई, अवधूत साळुंके, विराज पाटील यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.